आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.
सगळ्यांच्या साक्षीने सांगतो, अजून कोण उरला असेल तर तयारीला लाग.
मंडळी नमस्कार. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या गरमागरम राजकीय चर्चांनी ग्रामीण भागातील वातावरण चांगलंच तापू लागले. विशेषतः शेकापचा बालेकिल्ला असलेल्या कोळा गटाच्या तापमानात लक्षणीय वाढ झाल्याचं दिसतंय. कोळा जिल्हा परिषद गटावर अनेक वर्ष शेकापचा झेंडा रोवणाऱ्या ॲडव्होकेट सचिन देशमुखांनी भाजपचं कमळ हाती घेतल्यामुळं इथली राजकीय समीकरणं बदलली आहेत. शेकाप सोडून भाजपत गेलेल्या सचिन देशमुखांना कोळ्यातील जनता साथ देणार का? सचिन देशमुखांच्या बंडाचा शेकापला फटका बसणार का? शेकापच्या बालेकिल्ल्यात भाजपचं कमळ फुलणार का? या प्रश्नांचं वादळ या भागात घोंगावताना दिसत आहे. मंडळी, कोळा जिल्हा परिषद गट हा तालुक्यात राजकीयदृष्ट्या संवेदनशील समजला जातो. या गटावर मागील अनेक वर्षांपासून शेतकरी कामगार पक्षानं आपला लाल बावटा फडकवला आहे. शेतकरी कामगार पक्षावर जीवापाड प्रेम करणारे हजारो कार्यकर्ते भाई गणपतराव देशमुख यांनी या भागात निर्माण केले होते. त्यातीलच एक नाव म्हणजे ॲडव्होकेट सचिन देशमुख. सचिन देशमुख यांनी अनेक वर्ष या जिल्हा परिषद गटाचं नेतृत्व केले. भाई गणपतराव देशमुख यांच्या खांद्याला खांदा लावून त्यांनी या भागात पक्ष वाढवण्याचं काम केले. सचिन देशमुख यांच्या रूपानं मोठी ताकद शेकापला या भागातून मिळत होती. मात्र भाई गणपतराव देशमुख यांच्या पश्चात इथं आगळीक होऊ लागली. अंतर्गत आणि वैयक्तिक मतभेदांमुळं विद्यमान पक्ष नेतृत्वावरील माया आटू लागली. याचा थेट परिणाम नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत दिसून आला. दीर्घकालीन राजकीय कारकिर्दीत शेकापचा लाल बावटा खांद्यावर घेतलेल्या ॲडव्होकेट सचिन देशमुखांनी वेगळा विचार सुरू केला. लाल बावटा हळूहळू खांद्यावरून घसरू लागला. मधल्या काळात अनेक महिने सचिन देशमुख हे पक्षापासून दूर गेल्याचं दिसून आलं. हा काळ असाच सरला नाही. मधल्या काळात राजकीय टीका टिप्पणी, अंतर्गत मतभेद, खेचाखेची या गोष्टी दोन्ही बाजूंनी होतच होत्या. त्यातूनच नवी राजकीय समीकरणं तयार होऊ लागली. पडद्यामागे घडत असलेल्या राजकीय घडामोडीनंतर पडद्यापुढचा राजकीय सीन तयार झाला. पक्ष नेतृत्वावर नाराज असलेले एकत्र आले आणि त्यातूनच 10 ऑक्टोबर रोजी बंडाचा झेंडा रोवला गेला. शेकापचा लाल बावटा खाली ठेवून या सर्वांनी भाजपचं कमळ मोठ्या विश्वासानं आणि प्रेमानं हाती घेतल्याचं दिसून आलं.
पालकमंत्री जयकुमार गोरे, माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, आमदार सचिन कल्याण शेट्टी, आमदार देवेंद्र कोठे, भाजप जिल्हाध्यक्ष चेतनसिंह केदार, श्रीकांत देशमुख यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेशाचा सोहळा पार पडला होता. या बंडाचं नेतृत्व उद्योगपती बाळासाहेब एरंडे यांनी केलं होतं. याचवेळी एरंडे यांच्यासमवेत सचिन देशमुख, माजी सभापती बाळासाहेब काटकर, माजी जिप सदस्या राणीताई दिघे, माजी नगरसेविका स्वातीताई मगर, शोभाताई फुले, वैशालीताई झपके, खरेदी विक्री संघाचे संचालक पोपट गडदे, उल्हासदादा दायगोडे, सरपंच श्रीमंत गवंड यांच्यासह असंख्य कार्यकर्ते भाजपवासी झाले. मंडळी, कोळा जिल्हा परिषद गट हा शेतकरी कामगार पक्षासाठी राजकीयदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचा राहिला आहे. राज्यात लोकल बोर्ड अस्तित्वात असताना ॲडव्होकेट सचिन देशमुख यांचे चुलते बाबासाहेब देशमुख हे या गटाचे सदस्य होते. ते पंचायत समितीचे उपसभापतीही होते. कोळा जिल्हा परिषदेच्या इतिहासात आजपर्यंत इथं फक्त शेतकरी कामगार पक्षाचाच उमेदवार निवडून आलाय. नीलाबाई हांडे, जगन्नाथ कोळेकर, गजेंद्र कोळेकर, कमलताई कोळेकर, संभाजी आलदर, किसन कोळेकर यांनी या गटाचं प्रतिनिधित्व केले. मागील पंचवार्षिक निवडणुकीत शेतकरी कामगार पक्षाकडून ॲडव्होकेट सचिन देशमुख हे उमेदवार होते. शिवाजी घेरडे यांना भाजपनं रणांगणात उतरवलं होतं, तर एकेकाळचे शेकापचे दिग्गज नेते राहिलेले संभाजी आलदर यांनी अपक्ष म्हणून आपली उमेदवारी दाखल केली होती. त्या निवडणुकीत शेकाप उमेदवार ॲडव्होकेट सचिन देशमुख यांचा मोठ्या मताधिक्यानं विजय झाला होता. मागील वर्षी शेकाप विरुद्ध भाजप अशी थेट लढत होती. मात्र आता काही दिवसानंतर होणाऱ्या निवडणुकीत भाजप शिवसेना युतीकडून ॲडव्होकेट सचिन देशमुख किंवा संभाजी आलदर, शेतकरी कामगार पक्षाकडून किरण पांढरे किंवा गजेंद्र कोळेकर, भाजप शिवसेना युती न झाल्यास शिवाजी बापू घेरडे किंवा सदानंद पांढरे या इच्छुकांमध्ये बहुरंगी लढत होऊ शकते. शिवाय खिडेबिसरी येथील दीपकआबा साळुंके पाटील यांचे कार्यकर्ते पैलवान अनिल होळकर हेही या गटातून इच्छुक आहेत. ॲडव्होकेट सचिन देशमुख यांनी भाजपचं कमळ हाती घेतल्यानं इथली सर्व राजकीय समीकरणं बदलली आहेत. कोळा गटात धनगर समाज बहुसंख्येनं असल्यानं शेतकरी कामगार पक्षाला इथून सातत्यानं ताकद मिळत आली आहे. मात्र सचिन देशमुख यांनी पक्षाला खिंडार पाडले.
सचिन देशमुख यांच्या जाण्यानं शेकापला काही परिणाम होणार नाही अशा चर्चा काही एकनिष्ठ कार्यकर्ते करताना दिसतात. मात्र सचिन देशमुख यांचं त्या भागातील वजन नाकारून चालणार नाही. एक अभ्यासू आणि तरुण उमदं नेतृत्व म्हणून ॲडव्होकेट सचिन देशमुख यांच्याकडं या भागातील तरुण पाहताना दिसतात. मधल्या काळात सचिन देशमुख यांनी कोळा जिल्हा परिषद गटात अनेक कामं मार्गी लावण्याचं काम केले. त्यांनी कोळा इथं एक आकर्षक असं बुद्धविहारी बांधलं होतं. याशिवाय जलजीवनची अनेक कामं सचिन देशमुख यांनी या भागात मार्गी लावली आहेत. विविध गावातील रस्ते, ग्रामपंचायतींना निधी देण्याचं काम त्यांच्या माध्यमातून झाले. सचिन देशमुख यांनी बैलगाडी स्पर्धाही या भागात आयोजित केल्या होत्या, त्याचीही राज्यभर चर्चा झाली. काही दिवसांपूर्वीच त्यांनी नोकरी महोत्सवाचं आयोजन करून स्थानिक युवकांना नोकरी मिळवून देण्यासाठी प्रयत्न केले होते. सचिन देशमुख यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यामुळं भाजप गटात सध्या आनंदाचं वातावरण आहे. मात्र दुसरीकडं शेकापचा एक सक्षम आणि खमका तरुण कार्यकर्ता पक्ष सोडून गेल्यामुळं इथला तरुण वर्ग काहीसा अस्वस्थ झाल्याचंही दिसून येतं. या सर्व अडचणीच्या परिस्थितीत शेतकरी-कामगार पक्षाचे विद्यमान नेतृत्व आणि आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख हे नेमकी कोणती रणनीती आखणार? सचिन देशमुखांना रोखण्यात शेतकरी-कामगार पक्ष यशस्वी होणार का? शेकापच्या बालेकिल्ल्यात कमळ फुलवण्यासाठी भाजपकडून कोणता डाव टाकला जाणार? याकडं संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागून राहिले. तर मंडळी, तुर्तास इथंच थांबूया. धन्यवाद.
आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.